गेल्या अनेक दिवसापासून शहरातील विविध भागातून दुचाकी चोरींचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले होते. त्यानुसार ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावकर, उपविभागीय अधिकारी पोलीस निफाडचे सोमनाथ तांबे यांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलिसांनी सापळा रचत एका दुचाकी चोरास अटक करत त्याच्याकडील चोरीच्या 8 दुचाकी हस्तगत केल्या आहे. राज्यातील लॉकडाऊनच्या नियमात काही प्रमाणावर शिथिलता झाल्यानंतर सिन्नर शहरातील विविध भागातून मोटरसायकल चोरींचे प्रमाण वाढल्याने सिन्नरच्या पोलीस निरीक्षकांना त्याबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावकर, डेप्युटी सोमनाथ तांबे यांनी सूचना करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश देताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश परदेशी, पोलीस शिपाई विनोद टिळे, समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे आदींनी शहरातील सरदवाडी बायपासजवळ नाकाबंदी करत सापळा रचला असता संशयित वाहनांची तपासणी सुरू केली. त्यावेळी फॅशन मोटरसायकल क्रमांक MH 15 DA 7978ने प्रवास करणाऱ्या दिनेश विजय बागुल या 21 वर्षीय तरुणाला अडवले असता त्याच्याकडे गाडीचे कागदपत्रे मागितले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिल्याने त्यास सिन्नर पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता त्याने सरदवाडी रोडवरील एका ठिकाणाहून गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यास न्यायालयात हजर करून रिमांडवर घेतले असता दिनेश विजय बागुल वय 21 वर्ष, सध्या राहणार मापरवाडी याने सिन्नर MIDC, Nashik Panchavati, Nimon तालुका संगमनेर, शिर्डी आदी परिसरातून वाहने चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीचे सुमारे 8 वाहने हस्तगत करण्यात आले आहे. सिन्नर पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्वत्र सिन्नर पोलिसांचे कौतुक होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.